अकिवाट, राजापूर, राजापूरवाडी, बस्तवाड, खिद्रापूर व टाकळी आदी परिसरातील पूरग्रस्त नागरिकांचं निवारा केंद्रात स्थलांतर झालं. दरम्यान जनावरांच्या निवारा केंद्रात येथील पूरग्रस्त नागरिकांची जनावरं स्थलांतर, मात्र या मुक्या जनावरांना खाण्यासाठी चारा उपलब्ध झाला नाही. त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आणि याचवेळी अकिवाट ग्रामपंचायत सदस्य युवा नेते शीतल हळिंगळे सर, आंदोलन अंकुशचे दीपक पाटील, रशीद मुल्ला, शिवसेनेचे बाळसिंग राजपूत सर, बाबासो होसकल्ले, प्रकाश चौगुले, अण्णासो आवटी, राजू आवटी, अण्णासो कल्लानवर, बंडू किनिंगे, कुमार गजेनवर यांनी छावणी सोडून इतरत्र आश्रयास असलेल्या पूरग्रस्त नागरिकांची विचारपूस केली व त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. यावेळी जेवणाची व्यवस्था नाही, तसेच सोबत आणलेल्या जनावरांना चारा उपलब्ध नाही, तसेच आमच्याकडे साधी विचारपूस करायलाही आमच्याकडे कुणीही आलं नाही, असे येथील नागरिकांनी आपल्या व्यथा मांडल्या. हे लक्षात आल्यावर वरील सर्व कार्यकर्त्यांनी तात्काळ तालुक्याचे तहसीलदार अनिलकुमार हेळकर, गटविकास अधिकारी यांच्याशी संपर्क साधला व येथील सर्व हकीकत सांगितली. त्या अनुषंगाने तात्काळ अधिकाऱ्यांनी चाऱ्याचं नियोजन केलं व आज परिसरातील सर्वच पूरग्रस्तांच्या जनावरांना चाऱ्याचं वाटप करण्यात आलं. यासाठी आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे, हेरवाडचे तलाठी संतोष उपाधे, तलाठी धोत्रे मॅडम, कुरुंदवाडचे सर्कल श्री पटकारे, व्हाईट आर्मीचे जवान निलेश तवंदकर, कृष्णा भेंडे व त्यांच्या सर्वच टीमचं मोलाचं सहकार्य लाभलं. मराठी एस न्यूजसाठी अकिवाटहून संदीप अडसूळ.
या महापुरामध्ये अगदी खिद्रापूर, राजापूर, राजापूरवाडी, अकिवाट, बस्तवाड, टाकळी परिसरातील या 8-9 गावामध्ये असणारे जे शेतकरी या ठिकाणी जनावरांसहित स्थलांतरित झालेले आहेत, त्या सगळ्या लोकांच्या, त्या सगळ्या जनावरांच्या चाऱ्याची व्यवस्था या ठिकाणी झालेली आहे. साधारणतः जवळपास 500 जनावरांच्या चाऱ्याची सोय या ठिकाणी प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात आलेली. आणि या शेतीचे जे मालक आहेत आदिनाथ पाटील शिरगावे, त्यांचं सुद्धा खूप मोलाचं सहकार्य या कामामध्ये या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना लाभलेलं आहे.